लग्नाच्या भोल्यावरती राजा आणि एक राणी, अर्ध्यावरती मोडले अधुरी एक कहाणी, असाच प्रकार बेळगावमध्ये समोर आलाय. सविताने स्वप्नातील राजकुमार पाहिला होता. अगदी तसाच वागदत्त वर त्यांनी पसंत केला. गेल्या महिन्यात थाटात लग्नही पार पडणार होते, परंतु लग्नातच कोणीतरी मुलीच्या बापाच्या हातात एक चिठ्ठी बंद पाकिटात दिली आणि या चिठ्ठीमध्ये ठळकपणे लिहिले होते की मुलगा HIV positive आहे. चिठ्ठीतील हे चार शब्द वाचून वधू पित्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनीही त्याची खातरजमा केली तेव्हा वागदत्त असणारा वर खरोखरच HIV बाधित असल्याचं समोर आलं. लग्नातील पुढील सोपस्कार हे अर्ध्यावरच थांबले. मंडपातूनच मुलीला घरी परत आणले, परंतु खर्चाची रक्कम आणि नवऱ्याला घातलेले दागिने परत द्या म्हणून या दोन कुटुंबियात सोमवारी वाद झाला. घटनास्थळी पोलीसही दाखल झाले होते, परंतु आम्ही हे प्रकरण आपसात मिटवून घेतो असे दोन्ही कुटुंबियांनी सांगितल्याने त्याचा FIR झाला नाही. आजकाल लग्न जमवताना बरोबरीची खानदान, दोन्हीकडची प्रतिष्ठा, मुलामुलींची नोकरी, त्यांचा व्यवसाय, समाजातील स्थानमान पाहिले जाते. याच्याही पुढे जाऊन पत्रिका जुळते का यालाही महत्त्व दिले जाते. परंतु 21व्या शतकात खरोखर हे गरजेचे आहे का? त्याची शहानिशा अजिबात होताना दिसत नाही. मुलामुलीची रक्त तपासणी, त्यांचे आजार याबाबत कधीच चर्चा होत नाही, पण पुढे जाऊन त्यांचे भयंकर परिणाम भोगावे लागतात याची कोणालाच कल्पना येत नसते. बेळगावातच घडलेली ही एक मोडलेल्या लग्नाची गोष्ट आहे. बेळगावच्या दक्षिण भागातील सविता आणि उत्तर भागात राहणाऱ्या अजय यांचं लग्न ठरलं. 28 वर्षाच्या अजयचा मोठा व्यवसाय, दिसायला देखणा, बेळगावातील एका नामांकित शोरूमचा तो मालकच. मुलीचे कुटुंबही नावाजलेल्या घराण्यातील, मुलगी चांगली शिकलेली, त्यामुळे लग्न पक्के झाले. दोघांच्या पत्रिकाही जुळून आल्या आणि तेथे बहुतांशच गणू जुळले. त्यामुळे मागच्या महिन्यातच यांचं लग्न पार पडणार होतं. पण मुलीच्या वडिलांच्या हातात एका अनोळखी इसमाने बंद पाकिट दिलं आणि हा सगळा प्रकार उघडकीस आला.